तर इकडे धाराशिवमध्ये मुसळधार पावसाचा शेती पिकाला मोठा फटका बसलाय. महापुरात अडीच एकरावरील Simla Mirchi पिकाचं नुकसान झालंय.
तसा का मोकळा माल होता ते पहिल्यांदा ते करायचं होतं.
शेतकऱ्यांना पाच लाख पंचेचाळीस हजारांचं कर्ज घेऊन पीक लागवड केली होती. त्यामुळे आता हे कर्ज कसं फेडायचं असा प्रश्न शेतकऱ्याला पडलाय. या शेतकऱ्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात.
धाराशिव जिल्ह्यातील भूम आणि परंडा तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांचं कुटुंबच उद्ध्वस्त झालेलं आहे. संसार उघड्यावर पडलेला आहे. शेतातलं पीक वाहून गेलेलं आहे. पिकं ज्या जमिनीत आहेत ती जमीन सुद्धा वाहून गेलेली आहे. आता मी इथं समाधान दातखिळे याच्या घरात आहे.
तर साहेब झालं हे नुकसान तर झालेलंच आहे, त्याच्याबद्दल तर काय वाद नाही. पण आज अक्षरशः खायच्या घरातलं राहायच्या घरातलं खायचे सुद्धा वांदे झालेले आहेत. पहिल्यापासून शून्यातनं आता निर्माण करत आहे. सध्या चालू काडीपेटीपासून चालू करायचं. ही जे लोकांचं झालेलं कर्ज आहे ते माझ्यासोबत पावते आहे दुकानदाराच्या. आज पाच लाख पंचेचाळीस हजार माझा खर्च झाला आहे, लोकांचा कर्ज झालेला आहे माझ्यावर. आमच्या ज्याने तर सध्या शेतकऱ्यांनी तर काही सध्या होऊ शकत नाही. सगळे आजी माझे खासदार आमदार येऊन गेले, ते सरळ म्हणतात तुम्ही एवढे वेळ काय झोपले होता का? तर अंधाराच्या टायमिंगला जर पाऊस आला, काल साने साव सावंत साहेब आले ते तर ते असंच म्हणलं तुम्ही गाया मरताना काही होता का? मोज सगळी होती इथं, पण माणसाने जीव वाचवायचा का ते बघायचं. आणि चालला ही शेतकऱ्याचा जीव चाललाय, बाकी इथं कोणाचं काय चाललेलं नाही. इथं कोण काय बिझनेसमॅन नाही किंवा कोण काय नाही, सगळे करून खाणारे माणसं आहेत.
मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Bhoom.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.